ओम शांती. सोळा फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे शिव बापाची अवतरण जयन्ति आणि मुलांची जयन्ति. आज भोलेनाथ बाप भोले भंडारी आपल्या अतिस्नेही, सदा सहयोगी, सहजयोगी, सर्व खजिन्याचे मालिक मुलांना भेटायला आले आहेत. आताही मालिक, भविष्यातही मालिक. आता विश्वरचयिताचे बालक सो मालिक आहेत आणि भविष्यामध्ये विश्वाचे मालिक असाल. हा बालक सो मालिकपणचा अलौकिक नशा, अलौकिक खुशी आहे. असे नेहमी खुशनसीब, नेहमी संपन्न श्रेष्ठ आत्मा आहात ना? आज सगळेच बाबांची अवतरण जयंती साजरी करण्यासाठी उमंग उत्साहाने आनंदित होत आहेत. बाप दादा म्हणतात, बापाची जयंती सो मुलांची जयंती, म्हणून ही जयंती आश्चर्यकारक आहे. ज्यावेळी बाप ब्रह्मा मुलामध्ये अवतरित झाले त्याच दिवशी त्याच वेळी ब्रह्माचा पण अलौकिक जन्म झाला आणि ब्रह्माच्या सोबत अनन्य ब्राह्मणांचाही जन्म झाला. म्हणून दिव्य जन्माची तिथी, वेळ, रेषा ब्रह्माची आणि शिवबाबांच्या अवतरणाची एकच असल्यामुळे शिवबाप आणि ब्रह्मा मुलगा परमात्मा आणि महान आत्मा असल्यावरही ब्रह्मा बाप समान बनला. समानता असल्यामुळे कंबाईंड रूप बनले. बाप दादा एकत्र म्हणताना असेच अनन्य ब्राह्मण बाप दादांच्या सोबतच ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारीच्या रूपात अवतरित झाले.
ब्रह्माकुमार आणि ब्रह्माकुमारी हे पण कंबाईंड बाप आणि मुलांच्या स्मृतीचे नाव आहे. अवतार म्हणजे श्रेष्ठ स्मृती. मी दिव्य जीवनावाली ब्राह्मण आत्मा आहे, म्हणजेच नवीन जन्म झाला. श्रेष्ठ स्मृतीने या साकार शरीरात अवतरित होऊन विश्वकल्याणच्या कार्याच्या निमित्त बनले. जसे बाप अवतरित झाले तसे तुम्ही सगळे अवतरित झाले आहात विश्व परिवर्तनासाठी. ही अवतारांची सभा आहे. नेहमी लक्षात ठेवा, आमचे भगवंतांबरोबर भाग्य आहे. डायरेक्ट भाग्यविधाताच्या बरोबर भाग्य प्राप्त करण्याचे पार्ट आहे. असे डबल हिरो पार्टधारी पण आहात आणि हिरेतुल्य जीवनावाले पण आहात. पूर्ण जगाची नजर तुम्हा हिरो पार्टधारी आत्म्यांवर आहे. तुम्हा भाग्यवान आत्म्यांची आज शेवटच्या जन्मातही कल्पाच्या अंतवेळेतही किती आठवणी यादगारच्या रूपात बनलेल्या आहेत. बाबांचे वा ब्राह्मणांचे वचन यादगार रूपात शास्त्र बनले. जे दोन वचन ऐकण्यासाठी लोक तरसतात. दोन वचन ऐकल्याने शांतीचा, सुखाचा अनुभव करतात. तुम्हा भाग्यवान आत्म्यांचे श्रेष्ठ कर्म चरित्र रूपाने अजूनही गायले जातात. तुम्हा भाग्यवान आत्म्यांची श्रेष्ठ भावना, श्रेष्ठ कामनेचा श्रेष्ठ संकल्प दुवा आशीर्वादच्या रूपाने गायले जात आहेत. कोणत्याही देवाच्या पुढे आशीर्वाद मागायला जातात. तुम्हा भाग्यवान आत्म्यांची श्रेष्ठ स्मृती जपण्याची माळ या रूपाने यादगार आहे. कारण तुम्ही भाग्यविधाताच्या सोबत भाग्यवान बनले. अशा दिव्य जन्माची बापदादा बधाई देत आहेत.
प्रत्येक श्वासामध्ये आनंदाचे सूर वाजत आहेत. या दिव्य जन्माचा हा खुशीचा सूर म्हणजे श्वास दिव्य जन्माची सौगात आहे. बापदादा म्हणतात, एकवीस जन्मासाठी सगळ्या खजिन्याने भरपूर झाले ना? आत्ताचा पुरुषार्थ एकवीस जन्माची प्रालब्ध आहे. पुरुषार्थ म्हणजे फक्त स्वतःला या रथामध्ये विराजमान पुरुष अर्थात आत्मा समजा. आताही संगमयुग मजा करण्याचे युग आहे. बाप आणि मुलाचे मुलांचे जिथे मिलन होते ते संगमयुग. ब्रह्मा ब्राह्मणांशिवाय काही करू शकत नाही. शिवबाप ब्रह्माशिवाय काही करू शकत नाही. रास पण एकच आहे. ब्रह्मा, ब्राह्मण, ब्रह्माकुमार, ब्रह्माकुमारी. बापदादा म्हणतात, नेहमी स्वतःला समजा, मी बापाचा नूरे रत्न आहे. नूरे रत्न म्हणजे नेहमी डोळ्यांमध्ये समावलेला. डोळ्यांमध्ये समावण्याचे रूप बिंदी असते. डोळ्यांमध्ये बिंदीचीच कमाल असते. हेही लक्षात ठेवा. नेहमी बापाची सोबत आणि बाबांचा हात माझ्यावर आशीर्वादाच्या रूपाने आहे. नेहमी आशीर्वादाचा हात आणि मदतीची साथ आहे. बापदादा म्हणतात, तुम्हाला तर एका बापालाच आठवण करायची आहे. बाबांना किती माळा जपाव्या लागतात? तुम्ही भक्ती करताना जितक्या माळा टाकल्या तितक्या. एखाद्या मुलाची माळ एखाद्या दिवशी आठवणार नाही असं होऊ शकत नाही. म्हणजे बाबाही नवधा भक्त झाला. एका एका मुलाच्या विशेषतांची, गुणांची माळ बाबा जपतात. जितक्या वेळा माळ जपतात तितके गुण विशेषता ताज्या होत जातात. बाबा माळ जपतात आणि त्याचे फळ मुलांना देतात.
बाबा एक सेकंदही मुलांशिवाय राहू शकत नाही. बाबांची आठवण करणे म्हणजे बाबांच्या सोबत राहणे. बापदादा म्हणतात, नेहमी महादानी वरदानी बनून अनेक आत्म्यांना दानही द्या आणि वरदानही द्या. ओम शांती.